तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात स्वस्त ठिकाण ट्रॅक्टर मिळणार मित्रांसाठी. तर 80,000मध्ये तुम्हाला ट्रॅक्टर बसणार आहे मित्रांनो. Mini tractor, 4x4 tractor, Mahindra Jio. तर लवकर लवकर. तर नमस्कार मित्रांनो, तर फिर से नए व्हिडिओ में आपलं स्वागत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, काय झालं सध्या आज आम्हाला मिनी ट्रॅक्टर मित्रांनो, महिंद्रा जिओ. तर मित्रांनो, एकदम छानसा ट्रॅक्टर घेऊन आलो मित्रांनो आज बी. तर मित्रांनो, सध्या काय झालेलं आहे, सध्या मिनी ट्रॅक्टर बी फार फार प्रमाणात लोक विकत घेतात मित्रांनो. पण मग त्या लोकांना वापर नाही, ते लोक बी ते ट्रॅक्टर घेतात मित्रांनो. पण बादमध्ये काय होतं मित्रांनो, ते ट्रॅक्टर लोक विकायला काढतात. म्हणजे काय काय होतं मित्रांनो, ते ट्रॅक्टरना तसं बातच काम करून नाही घेतात आपल्याला. ते ट्रॅक्टर फक्त, मिनी ट्रॅक्टर फक्त ते बागातल्या कामात चालतं मित्रांनो. तर ते काय होतं, मोठ्या मोठ्या लोक बी शेतीसाठी वापरतात बाबा, 4 एकर जमीन आपल्याला, 5 एकर जमीन, बाबा आपण मिनी ट्रॅक्टर घेऊ आणि लहान ट्रॅक्टर पण आपण शेती सुरुवात करू. पण जेणेकरून काय होतं मित्रांनो, तुम्हाला समजी बागायती शेती त्यांसाठी ते चांगलं आहे, पण ते त्यांच्याकडे बागायती शेती नाही, ते लोक बी ते ट्रॅक्टर विकत घेतात मित्रांनो. मग बादमध्ये काय होते, परेशान होते मित्रांनो, म्हणतं बाबा आपल्यावर तर चालत नव्हतं, बादमध्ये पस्तावतो. त्यासाठी असंच एक शेतकरी पस्तावलेला आहे, तर त्यांनी ट्रॅक्टर विकणार आहे मित्रांनो. तर कोणाला सेकंड ट्रॅक्टर घेणं आहे बागामध्ये मिनी ट्रॅक्टरचा चालवसाठी, तर त्या मित्रांसाठी हा व्हिडिओ एकदम अतिशय एकदम चांगला होणार राहणार आहे मित्रांनो. तर चॅनल चांगला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हा ट्रॅक्टर घेण्यास मदत मिळेल. आणि एकदम कमी बजेटमध्ये असा हा ट्रॅक्टर घेऊन आला मित्रांनो, एक नंबर असा सगळ्यात कमी बजेटमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर बसणार आहे मित्रांनो. तर ज्या मित्रांना घेणे लवकर लवकर कमेंट करा. आणि किंमत राहणार मित्रांनो ह्या ट्रॅक्टरची फक्त 80,000 रुपये फक्त. आणि ह्या ट्रॅक्टरचे पेपर एकदम क्लिअर आहे मित्रांनो. तर तुम्हाला नोटरी बी नोटरी करून मिळणार आहे मित्रांनो, ते बी एकदम कमी किमतीमध्ये. 80,000त तुम्हाला काही भेटणार नाही मित्रांनो, तर हा ट्रॅक्टर तुम्हाला भेटणार आहे. तर लवकर लवकर आपला कमेंट करा. तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन. डिस्क्रिप्शनमध्ये नाही भेटला तुम्हाला तर मला तुम्ही कमेंट करा. कमेंट करा मी तुम्हाला माझी इंस्टाग्रामची ID देईन. इंस्टाग्रामची ID दिल्यावर तुम्ही तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा नंबर मागू शकता, मी ते तुम्हाला त्यांचा नंबर देऊ शकतो. आणि जादा करून बळजबरी रिकाम्याने कोणी कॉन्टॅक्ट करू नका मित्रांनो, की काय होतं जेणेकरून बरेचसे मित्र बरं रिकाम्याने मी मेसेज करतात मित्रांनो की बाबा आम्हाला घेणे तर पाव द्या, किंमत चोरी द्या, असं नाही. तर तुम्हाला मी किंमत सांगितलेली मित्रांनो, फक्त 80,000 रुपयामध्ये मला हा ट्रॅक्टर बसणार आहे मित्रांनो. तर ज्या बी मित्राला घेणे लवकरात लवकर कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून काय होईल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टरची कंडिशन एक नंबर मित्रांनो, कुठे कलर आलेला नाही, कुठं काही नाही. टायर बी 70 ते 80% टायर बी मित्रांनो ट्रॅक्टर टायरला. तर तुम्हाला फक्त ट्रॅक्टर मिळणार मिळणार आहे फक्त, बाकी बारदान तेव्हा मागं काही मिळणार नाही आहेत. तर ट्रॅक्टरची कंडिशन एक नंबर आहे. महिंद्रा जिओ 224 का असं काहीतरी आहे वाटतं मित्रांनो, पण ट्रॅक्टर एक नंबर आहे. तुम्हाला ते फोटो शूट पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. तर काल बी आपण व्हिडिओ टाकला मित्रांनो, 595 टर्बोचा बी, तो ट्रॅक्टर विकलेला आहे मित्रांनो. तर कोणी त्यासाठी कमेंट करू नका. आणि याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला म्हणजे काल बी मला एका कमेंट केली होती मित्रांनो की तुम्ही आतापर्यंत ट्रॅक्टर किती विकलेले आहे. तर मित्रांनो काय होतं, मी आता समजा तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला, तर मी आता सहजासहजी तिथे जाऊ शकत नाही, कारण की मी जालना जिल्ह्यामधला आहे. तर ट्रॅक्टर लांब लांब राहतो मित्रांनो, कुठं संभाजीनगर राहतो, पुण्यात राहतो किंवा बुलढाण्यात राहतो, म्हणजे अंतर अंतर ट्रॅक्टर राहते. मला तिथं जाऊन स्वतः व्हिडिओ काढू शकत नाही, कारण की मित्रांनो काय होतं की तिथं जायला मला खर्च बी येतो मित्रांनो, तर त्याच्यामुळे मी जाणं होत नाही आहे. तर मी स्वतः घरूनच कॉन्टॅक्ट करतो व्हॉट्सअप, म्हणजे काय होतं व्हॉट्सअपद्वारे मला कोणी कॉन्टॅक्ट करतो बा आम्हाला हा ट्रॅक्टर विकणं आहे, तर यांसाठी कोणी असेल तर आम्हाला सांगा. तर तसे आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो आणि तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि ट्रॅक्टर कितीपर्यंत बसणार तुम्हाला ते मी पूर्ण माहिती सांगतो. आणखी व्हिडिओ तर आणखी काय पाहिजे.
तर सगळी माहिती सांगतो तुम्हाला मी. ट्रॅक्टर कुठून कुठपर्यंत बसणार आहे, तुम्हाला कमी किमतीत बसणार आहे का चांगल्या कंडिशन आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देत आहोत मित्रांनो. आणि ट्रॅक्टर विकला बी तर मी ते विकला तर विकला सांगत असतो मित्रांनो, कारण की कसं आहे बरं, कारण आपल्याला चार गोष्टी येत नाही मित्रांनो. तर एक असंच म्हणलं कमेंट केलं ते मला आत्ता कालच्या व्हिडिओलाच, आत्ता म्हणजे महिंद्रा 595, ते महिंद्रा 595 टर्बोटा व्हिडिओ टाकलं मित्रांनो. तर त्या व्हिडिओ त्यांनी कमेंट करेल मित्रांनो, तुम्ही आज जाऊन पाहू शकता. मी काही उडवली मित्रांनो ती, तर ती कमेंट तशीच मित्रांनो. तर तो म्हणतो तो आतापर्यंत किती ट्रॅक्टर विकलेले आहे, पण मग ट्रॅक्टर विकलेले मी आतापर्यंत कमसे कम 15 ते 20 ट्रॅक्टर विकलेले आहे मित्रांनो. तर माझी व्हिडिओ पाहू शकता पाठीमाग जाऊन तुम्ही. तर बरेच शेतकरी मित्रांनो ट्रॅक्टर घेणार तर पण ते ट्रॅक्टर मिळत नाही. म्हणजे काय होतं मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर घेणं आहे पण तुमच्यापर्यंत ट्रॅक्टर मिळतच नाही, म्हणजे पोहोचतच नाही तुम्हाला घेणं आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त शेतकऱ्यापर्यंत आपण व्हिडिओ नेतो मित्रांनो की तुम्ही हा ट्रॅक्टर असा ट्रॅक्टर बाईक नाही आणि याची किंमत एवढी एवढी राहणार आहे, तर फक्त आपण याची एवढी माहिती देतो. मग याच्यावर जाऊन तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला तुमच्या पद्धतीने मी ट्रॅक्टरला ते बी सांगू शकता तुम्हाला, तसं काही अडचण नाही. बाबा आम्हाला 2 लाखापर्यंत पाहिजे, काही 1 लाखापर्यंत पाहिजे, की अशा कंडिशन ट्रॅक्टर पाहिजे आम्हाला, ते आणा, आम्ही एवढ्या कमी किमतीपर्यंत ट्रॅक्टर घेऊ शकतो. आम्हाला पेपर क्लिअर पाहिजे बा, की आम्हाला बिना पेपरचा पाहिजे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगू शकता ना तुम्ही. त्याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. सध्या हा ट्रॅक्टर बी एक नंबर मित्रांनो. त्याच्या देवी मित्रांना बागायतीमध्ये ट्रॅक्टर हाणण्यासाठी घेणे, आपल्या म्हणजे औषध फवारण्यासाठी, तर हा ट्रॅक्टर एक नंबर खतरनाक ट्रॅक्टरच राहणार आहे मित्रांनो. कारण की PTO RPM जास्त राहतं मित्रांनो. आणि हा 4x4 tractor मित्रांनो, आज एक नंबर ट्रॅक्टर राहणार आहे, 4x4 mini tractor. तर पहा तुम्ही, तुम्हाला आवडत तर घेऊ शकता तुम्ही. या 80,000 रुपयात तुम्हाला कुठंतरी काय मिळणार याच्यावर अजून. तर तुम्ही यो पुढं चालून विकला समजा 80,000त घेतला आणि पुढं चालून तुम्ही कोणाला विकला तर 70-80 हजार रुपये मोकळा जाणारच आहे. कारण की त्याच्यावर तर कमी तर किंमत होणारच नाही ना, की भंगारच्या भाव मिळेल तेवढी किंमत येते मित्रांनो त्याची. त्याकरता 80,000त काय येतं मित्रांनो. तर पहा, विचार करा, घेणार कोणाला कमेंट करा आणि व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांच्यापर्यंत बागायती जमिनी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नव्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सेकंड ट्रॅक्टर तुम्हाला घेता येईल आपल्या चॅनलवरून चांगल्या चांगल्या पद्धतीचे. तुमच्यासाठी पुढे मी घेऊन येईन व्हिडिओ चांगल्या पद्धतीचे. तर ट्रॅक्टर एकदम स्वस्त आहे मित्रांनो, तर लवकर लवकर कमेंट करा. तर चला भेटूया पुढे, धन्यवाद.